नमस्कार, आज आपण करणार आहोत इडली. हिवाळ्यातसुद्धा अशी मऊसूत आणि स्पॉन्ची इडली हवी असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. त्यासाठी तीन वाटी तांदूळ, हा तांदूळ मी रेशनचा घेतलेला आहे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही वापरू शकता. फक्त चिकट भात होतो ना तो तांदूळ वापरायचा नाही. त्यानंतरनं इकडे मी उडीद डाळ घेतली आहे एक वाटी, तीन वाटी तांदूळला एक वाटी उडीद डाळ. हे तीन वाटी तांदूळ घेतलेले मी ते स्वच्छ धुवून घ्यायचे एकदम तीन चार पाण्याने, पूर्ण पांढरे दिसले पाहिजे पाणी, असं स्वच्छ धुवून घ्यायचं. त्याची सर्व पावडर काढून घ्यायची, स्वच्छ एकदम धुवून घ्यायचे. बघा कसे स्वच्छ धुतलेत मी, असे स्वच्छ दिसले पाहिजेत. त्यानंतर डाळ पण दोन तीन पाण्यांनी धुवून घ्यायची. डाळ जास्त नाही धुतली तरी चालेल, स्वच्छ डाळीचं जास्त डाळीत जास्त घाण नसते, त्यामुळं डाळ स्वच्छच असते. मग डाळ अशी स्वच्छ धुवून घेतली की त्यामध्ये पाणी घालून हे आपल्याला चार ते पाच तासासाठी ठेवून द्यायचं आहे. त्यानंतरनं बारीक करायच्या आधी आपल्याला पोहे भिजत घालायचे थोडं पाच मिनटं. त्यानंतरनं हे माझं पाच पाच ते सहा तास ठेवल्यानंतरनं माझी डाळ चांगली फुगली आहे बघा, भिजली आहे चांगली डाळ आणि तांदूळ. आता आपण हे बारीक करून घेऊया. त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यात डाळ आणि तांदूळ थोडं थोडं करून मिक्स करून बारीक करून घेते. पोहे पण घालते थोडेसे त्यात. हे सर्व बारीक करून घ्यायचं आपल्याला, मिक्सरला लावून घ्या. मला एका हाताने व्हिडिओ शूट करायला खूप प्रॉब्लेम होतो, एका हाताने काम करते एका हाताने व्हिडिओ करते, त्यामुळं समजून घ्या. थोडंसं पाणी घालून घेऊया, बारीक होत नाही त्यामुळं. जास्त पाणी वापरायचं नाही बारीक करताना, थोडंसंच पाणी वापरायचं, जेवढं लागणार आहे तेवढंच. त्यानंतर हे बघा मी बारीक करून घेतलं आहे. जास्त एकदम बारीक करायचं नाही, असं रवा मोठा रवा असतो ना त्या पद्धतीने पीठ कर बारीक करायचं. इकडे मी डब्यात पीठ भिजत घालते आहे. इकडे मी डब्यात पीठ भिजत घातलं, माझं पीठ पूर्ण झालं बारीक करून. आता मी हे मिक्स करून घेणार आहे. ते मिक्स मी हातानेच करते, तुम्ही चमच्याने पण करू शकता, पण आपल्या हाताची हीट त्यात जाते, त्यामुळे शक्यतो हातानेच पीठ मिक्स करत जावा आणि बाजूला ठेवून द्या रात्रभर, किंवा तुम्ही दिवसभर करणार असलं तर दिवसभर ठेवून द्या. त्यानंतर ना इकडे बघा आपलं पीठ मी सकाळी चेक केलं तर असं मस्त असं फुगलेलं, किती मस्त फुगलं आहे बघा, छान असं फुगलेलं आपलं पीठ. त्यानंतर त्यामध्ये मीठ घालून घेतलं, दोन चमचे मीठ घालून घ्या, तुमच्या चवीनुसार कसं लागतं तसं तुम्ही घालून घ्या. त्यानंतर ते मिक्स करू, जास्त हलवायचं नाही, थोडंसंच हलवायचं आणि बास करायचं. नंतर त्याला आलेले सगळे जे फुगलेलं जे असतं ना ते पूर्ण निघून जातं. त्यानंतर इकडं मी इडलीचं पात्र ठेवलं गॅसवर, त्यामध्ये पाणी टाकून घेते. ते पाणी गरम करून घ्यायचं. तोपर्यंत इकडे इडलीमध्ये इडलीला इडलीच्या ह्याला आपण तेल लावून घेऊया. इडलीच्या प्लेटला तेल लावून झालं की त्यामध्ये इडलीचं बेटर घालून घ्या.
इडलीचं बॅटर घालून घेतलं की थोडंसं ते टॅप टॅप करायचं, म्हणजे त्यातले बुडबुडे असतात ते बाहेर निघून जातात आणि व्यवस्थित असे हे होत नाही, मध्ये गट्टू गट्टू राहत नाहीत असे. अशी छान सुट्टी मऊ मऊ लुसलुशीत होती इडली. आता पाणी गरम करून घेतलेलं मगच इडली ठेवली आहे. पाणी गरम झाल्यानंतरच इडली ठेवा, तशीच ठेवली तर ती ही इडलीला जेवढी हीट पाहिजे ती लागणार नाही वरपर्यंत, त्यामुळे कधी पण पाणी गरम करून घ्यायचं आधी. मी इडलीच्या पात्रात सर्व इडलीचे प्लेट ठेवलेले आहेत. बारीक फ्लेमवर गॅस ठेवून द्यायचा आणि पंधरा मिनिटांनी चेक करायचं. आता बघा पंधरा मिनिटांनी मी चेक केलं तर मस्त अशी इडली आपली झालेली आहे. किती मस्त झालेली, खूप छान झालेली इडली, मऊ लुसलुशीत. बघा दिसताना पण कशी दिसतीये. एकाच हाताने मी व्हिडिओ करते आणि एका हाताने ते काढते, त्यामुळे मला एवढं व्यवस्थित जमत नाही आहे, पण तुम्ही समजून घ्याल अशी मी आशा करते. अशा पद्धतीने इडली केल्यावर हिवाळ्यातसुद्धा इतकी छान आणि स्पॉन्जी इडली होते. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा, खूप मस्त तुम्हालाही आवडेल अशी इडली. खूप छान झालेली, मऊ लुसलुशीत अशी, बघा किती छान दिसते. Thank you, तुम्ही माझा व्हिडिओ बघितलात. असंच प्रेम करत राहा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा, कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.